देशात एकीकडे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा झाला आहे. परंतु अजूनही काही गावात वाहतुकीची सोयीसुविधा पोहोचल्या नाही. गावकऱ्यांना यातना सहन करून प्रवास करावा लागतोय. असेच एक गाव तिवसा तालुक्यात नमस्कारी नदीचे क्षेत्र अशी या गावाची ओळख. एसटी महामंडळाची बस तर सोडा, साधा ॲटो व कुठलंही वाहन यायला तयार नाही. त्यामुळे गावकऱ्यांना व विद्यार्थ्यांना पावसाळ्यात नदी नाल्यातून पाच किलोमीटरचा प्रवास पायी किंवा ट्रॅक्टरच्या साहाय्याने करावा लागतोय. नमस्कारी गावाची लोकसंख्या जवळपास तीनशेच्या आत आहे. या गावाला लागून वर्धा नदीची सीमा आहे. मात्र नदीला पूर आला तर भीतीमुळे विद्यार्थ्यांना शाळेत जा जाता येत नाही. या गावात रस्तासुद्धा नाही. एस टी बस सुरू करण्यात यावी, अशी मागणी गावकऱ्यांनी महामंडळाला केली. या गावात यायचे किंवा जायचे असल्यास सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर येऊन बस पकडावी लागते. आजही या गावात मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध नाही. जनसमर्थन न्यूज, नमस्कारी, तिवसा, अमरावती.
विभागीय स्तरावर आता म्हणजे आमचे विभागीय वाहतूक अधिकारी ठाकरे साहेब यांच्याशी बोलणं झालेलं आहे. गावकऱ्यांचे बोलणं आम्ही करून दिलेलं आहे. यांचा जो विषय आहे की आमचा जो मशीन आहे, जे वाहकाची जे मशीन असते आमची, त्या वाहकाच्या मशीनमध्ये जो सध्या जो रूट असते तो रूट सध्या फ्लक्च्युएट व्हायचा आहे. त्या गावाबद्दल आम्ही पॉझिटिव्ह आहे. गावाचा रस्ता खराब असल्यावरही तो रस्ता म्हणजे अत्यंत अहवाल त्याचा निकृष्ट दर्जाचा रस्ता असा अहवालात आलेला आहे की बा उद्या चालून तिथे अपघात वगैरे मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आम्ही विद्यार्थ्यांचा विचार करून फतेपूर फाट्यापर्यंत सदर बस लावणार आहे आणि ल त्वरित आम्ही लवकरात लवकर सोमवार मंगळवारपर्यंत आमचा बस सुरू करण्याचा मानस आहे.